Audio Jungle.
ಆವಾಗಿಂದ ನೋಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದೀವಿ, ಹಿಂದೂ ಪರ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಕೊಲೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ಕಾನೂನು ಸುವ್ಯವಸ್ಥೆ ಹಾಳಾಗಿದೆ. ಹುಕ್ಕೇರಿ ತಾಲೂಕಾದಲ್ಲಿ ಬರುವಂತಹ ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಆಗಿದ್ದು ಘಟನೆ ಖಂಡನೀಯ ಇದೆ. ಗೋರಕ್ಷಕರು ಕೆಲವು ಕಸಾಯಿಖಾನೆ ಹೋಗುವಂತ ಆಕಳ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಹೋಗಿದ್ರು. ಅಲ್ಲಿಂದ ಸಂಬಂಧಪಟ್ಟದ ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಗೋಶಾಲೆಗೆ ಆಕಳುಗಳು ಕಳಿಸಿದ್ದಾರೆ. 2-3 ದಿವಸ ನಂತರ ಮತ್ತೆ ಆ ಗೋಗಳು ಸಂಬಂಧಪಟ್ಟದ ಯಾರು ಕಸಾಯಿಖಾನೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ರು ಅಂತ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ ಒಪ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಒಪ್ಪಿಸ್ಬೇಕಾದ್ರೆ ರೈತರ ಆಕಳು ಅದು ಅಂತ ಸುಳ್ಳು ಹೇಳಿ ತಗೊಂಡು ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಗಮನಿಸಿ ಬಂದ ನಂತರ ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನೀವು ಯಾವುದೂ ಪರ್ಮಿಷನ್ ಇಲ್ಲದೆ ಆಕಳ ಯಾಕೆ ತಗೊಂಡು ಬಂದಿದ್ರ ಅಂತ ಕೇಳಿದ ನಂತರ ಊರಲ್ಲಿ ಇರುವಂತ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತ ಸಮಾಜದವರು ಮತ್ತು ಕೆಲವು ಜನ ಸೇರಿ ಒಂದ ಗಿಡಕ್ಕೆ ಕಟ್ಟಾಕಿ ಅಮಾನುಷವಾಗಿ ಬಡಿ ಬಡಿ ಮಾಡೋದು ಅಂದ್ರೆ ಇದು ತಾಲಿಬಾನ್ ಸರ್ಕಾರ, ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ತಾಲಿಬಾನ್ ಇದೆ, ಇದು ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಇವತ್ತು ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡುವಂತ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಈ ತರ ಇದ್ರೆ ನಾಳೆ ಇದು ಪ್ರಸಂಗ ಯಾರು ಬೇಕಾದ್ರೂ ಬರ್ಬೋದು. ಬರೇ ಓಟ್ ಆಸೆಕ್ಕಾಗಿ ಈ ಸರ್ಕಾರ ತುಷ್ಟೀಕರಣ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಈಗ ಯಾರು ಇದರಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದಾರೆ, ಈ ಅನ್ಯಾಯ ಯಾರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಅವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಬಂಧಿಸಬೇಕು, ತಕ್ಕ ಶಿಕ್ಷೆ ಅವ್ರಿಗೆ ಆಗಬೇಕು, ಕಠೋರ ಶಿಕ್ಷೆ ಆಗಬೇಕು. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೇವೆ.
ज्या ज्या वेळेला या राज्यामध्ये काँग्रेस सरकार आलेलं आहे त्यावेळेला मला वाटतंय 28 ते 29 हिंदू कार्यकर्त्यांची हत्या झालेली आहे, जे देव देश धर्म गोरक्षकाची सेवा करतात. अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या हिंदू कार्यकर्त्यांचे मर्डर झाले त्या दहशतवादी संघटनेचं नाव त्या ठिकाणी आलं होतं. ते हे कर्नाटकाचं सरकार, सिद्धरामय्या सरकारनं त्यांच्यावरती 14-14 केसेस माघार घेतले. कालचीच घटना हुक्केरीमध्ये इंगळी गावामध्ये एका गोरक्षासाठी, कारण की आम्ही हिंदू धर्मामध्ये म्हटलेलं आहे, सर्वे जनो सुखिनो भवंतु सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणी पश्यंतु मा कच्चित् दुःख भावे म्हणणारा आमचा हिंदू समाज आहे. जिथं जिथं हिंदूंची संख्या जास्ती असते तिथं अल्पसंख्याकांची जिथं संख्या कमी असते त्या ठिकाणी मी भाऊ भाऊ म्हणतो. खरं ज्या अल्पसंख्याकांची संख्या जास्ती होते त्यावेळेला आमच्या हिंदूंवरती त्या ठिकाणी अत्याचार सुरू होतो, जसं बांगलादेशमध्ये होत आहे. काल विनाकारण आमच्या गोरक्षकाच्या आमच्या हिंदूवादी कार्यकर्ता त्या ठिकाणी 5 कार्यकर्ता झाडाला बांधून त्या ठिकाणी महिला वर्ग असून देत त्या ठिकाणी असलेला दहशतवादी समाज त्या ठिकाणी जवळपास 1-1.5 तास लागून त्या ठिकाणी झाडाला बांधून त्या ठिकाणी मारबडव करतात. धिक्कार करतो या काँग्रेस सरकारचं आणि प्रशासनचं, कारण जर तेच उलट झालं असतं, दुसरा समाज त्या ठिकाणी असला असता तर मला वाटतं बेळगावमध्ये भूकंप आला असता. कारण कुठल्या धर्मगुरूवरती जेव्हा कोण बोललं जात आहे तर त्या ठिकाणी त्यांची संख्या मला वाटतंय.